नमस्कार, मी प्रिया. प्रियाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर चला आज मुलांच्या डब्यासाठी काहीतरी नवीन करूयात. सर्वात अगोदर बटाटा घेतलेला आहे. बटाटा छान गॅसवरती उकडून उकडून घ्यायचा. उकडून झाल्याच्या नंतर तो मॅश करून घ्यायचा. नंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरी मोहरी टाकून घ्यायची. नंतर कट केलेला कांदा त्यामध्ये टाकून घ्यायचा. थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा. चांगलं मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. गॅस कमी करायचा, नाहीतर फोडणी करपून जाईल आपली. नंतर लसण आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं होतं ते टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ, नंतर हळद टाकून घ्यायची. पूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं. कमी गॅस करून हलवत राहायचं. नंतर मॅश केलेला बटाटा त्यामध्ये टाकून घ्यायचा. भाजी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. नंतर गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपला जो ब्रेड आहे, ब्रेडला त्रिकोणी आकारामध्ये कट करून घ्यायचं आणि जी भाजी बनवलेली आहे ती त्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायची. दुसरा ब्रेड त्याच्यावर व्यवस्थित बंद करून घ्यायचा. दुसऱ्याही ब्रेडला तसंच भाजी भरून घ्यायची आणि ब्रेड व्यवस्थित बंद करून घ्यायचा. नंतर तव्यावरती तेल टाकून दोन्ही दोन्ही बाजूनी ब्रेड व्यवस्थित भाजून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, गॅस फुल नाही करायचा. फुल केल्यावर आपला ब्रेड करपून जाईल. करपल्याच्या नंतर तो चांगला लागणार नाही. दोन्ही बाजूने खरपूस सोनेरी रंग होईपर्यंत छान ब्रेड भाजून घ्यायचा. अशाच नवीन रेसिपीसाठी अशाच नवीन रेसिपी पाहिजे असतील तुम्हाला तर माझ्या चॅनलला प्लीज नक्की शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. बाय.